नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे आमच्या यूट्यूब चॅनल Sheti Ani Vidnyan या मराठी वाहिनीवर. तर मित्रांनो, सध्या ऑक्टोबर महिना सुरू झालेला आहे आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये cotton मध्ये एक नवीन जे रोग आहे तो चालू झालेला आहे. त्याला आपण पानाला करपा येणे किंवा पाने गुंडाळणे, ज ज्याला इंग्रजीमध्ये लीफ कर्व असे म्हणतात, किंवा हा रोग जो आहे तो आपण पाहू शकता असा पानाला चुरडा आलेला असतो, आपण याला चुरडा आला असं म्हणतो. तर आपण सगळ्याच cotton मध्ये पाहू शकतो याला चुरडा आलेला दिसत आहे, पानाला अशी फोल्ड पडलेली आहे आणि पान उभाट वाकडं होत आहे. तर मित्रांनो, हा जो रोग आहे हा पांढरी माशी तसेच थ्रिप्सच्या अटॅकमुळे होत असतो. थ्रिप्स म्हणजेच मावे तुडतुडे. तर याच्यावर काय उपाययोजना केली पाहिजे याबद्दलची आपण आज माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण पाहू शकता, हे बघा, असे हे कीट जे आहेत पूर्ण पावडरने भरलेला कीट आहे. हे बघा, हे पाहू शकता आपण. तर ही Whit flay आहे मित्रांनो आणि हे Whit flay सतत रसशोषक कीड आहे. तर या महिन्यामध्ये मित्रांनो पांढऱ्या माशीचा अटॅक जास्त असतो. त्याच्या प्रादुर्भावानेच पराठीचे पाणी वाकडे होतात, कारण झाडाच्या प्रकाश संश्लेषणामुळे झाड जे अन्न तयार करते ते पूर्णपणे झाडालाच भेटत ते असं नाही. ते अन्न जे आहे ते ह्या रसशोषक किडी त्या शोषून घेतात आणि त्यामुळे झाडाला अन्नद्रव्य अपुरे पडल्यामुळे परिणामी पानांमध्ये असा मुडपा किंवा चुरडा येतो. तर आपण पाहू शकता इथे पांढरी माशीचं हे सुद्धा दिसत आहे. तर हे अशा प्रकारे Whit फ्लायचा सुद्धा अटॅक आहे. तर आणि मावे तुडतुडे बऱ्यापैकी पानाच्या खालून असे पाहायला मिळतात आपल्याला. आता हे बघा, इथे मावा तुडतुड्याची अंडी आपण पाहू शकतो. तर अशा प्रकारे जेव्हा अटॅक असतो तर नेमकं कोणती फवारणी केली पाहिजे किंवा कोणकोणत्या फवारण्या आपण मारल्या पाहिजे त्याबद्दलची माहिती आपण बघूया. हे बघा मित्रांनो, हे आहे मावे तुड हे तुडतुडे आहेत, हे हिरवे तुडतुडे आहेत. तर हे अशा प्रकारे हे रस शोषत असतात. तर यांचा नायनाट कायमचा झाला तर पराठी व्यवस्थित येते आणि cotton या पिकाला पुन्हा नवीन चाल आणि वाढ मिळत असते. तसेच फूल आणि समोरची जी स्टेज आहे बोंड भरण्याची तीसुद्धा बरोबर सतत रेग्युलर सुरू होत असते. तर त्यामुळेच आपल्याला आता कोणती फवारणी करावी लागेल याबद्दलचे काही आपण प्रात्यक्षिके बघू आणि त्यापैकी जी योग्य वाटेल ती फवारणीची निवड आपण करू शकता. तर चला फवारण्यांबद्दल माहिती बघूया मित्रांनो. आणि जर व्हिडिओतील माहिती आवडली तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांपर्यंतसुद्धा ही माहिती पोहोचू द्या. तर ठीक आहे मित्रांनो, चला माहिती बघूया.
तर मित्रांनो, ऑक्टोबर महिन्यामध्ये जे मावे तुडतुडे किंवा पांढरी माशी याचा अटॅक होत असतो आणि त्यामुळे झाडांना चुरडा हा रोग येत असतो. तर आपण जी cotton ची अवस्था बघितली त्याकरता आपल्याला उपयोगी असलेले काही औषधे आणि त्यांचे घटक याची आपण माहिती बघू. तर हे आहे सॉल कंपनीचे ऑक्झेलिस, म्हणजेच यू पी एलचे अपाचीसुद्धा येत असते. तर याच्यामध्ये आपण पाहू शकतो फ्लोनिकामीड पंधरा टक्के आहे आणि फिप्रोनिलसुद्धा पंधरा टक्के आहे. तर फिप्रोनिल आणि फ्लोनिकामीड यांचे पंधरा पंधरा टक्केचे कॉम्बिनेशन आहे. तर ज्या घटकामध्ये फिप्रोनिल असते तर त्यासोबत अळीचं मारायची काही आवश्यकता नाही, कारण हा घटक जो आहे तो अळीसुद्धा कव्हर करत असतो. तर त्यामुळे पांढरी माशी, मावा तुडतुडा आणि अळी या तिघांचाही नायनाट होतो. फ्लोनिकामीड जे आहे ते मावा तुडतुडा म्हणजेच ब्लॅक थ्रिप, व्हाईट थ्रिप्स तर मावे तुडतुड्यासाठी खूप उपयोगाचे आहे. म्हणजेच उलाला हा घटक तुम्हाला लक्षात येईल उलालाचे नाव घेतल्यावर. आणि फिप्रोनिल जे आहे ते थ्रिप्स परत पांढरी माशीसाठी खूप उपयोगाचं आहे आणि अळीसुद्धा याने जात असते. तर याच्यासोबत अळीचं वेगळं काही टाकण्याची आवश्यकता नाही. बाकी तुम्ही तुमचे जे इतर औषधे आहेत ते याच्यात टाकू शकता, बुरशीनाशक किंवा कोणतं वाढीचे औषधे जे असतात ते टाकू शकता. तर हे आहे बायफेन्थ्रीन. तर आता हे बायफेन्थ्रीन दहा ई सी याच्यात आहे. तर हे एक औषध असे आहे जे पुष्कळ लोकांना माहीत नाही. बायफेन्थ्रीन काय काम करते याचं एक छोटंसं मी लिफलेटसुद्धा या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करत आहो. बायफेन्थ्रीन जे आहे ते टोटल अळ्यांचा नायनाट करते आणि पांढऱ्या माशीवर खूप प्रभावी आहे. तर हे जसं ॲसिटेमा प्राईड वापरतो आपण तर बायफेन्थ्रीनसुद्धा वापरायला काही हरकत नाही. आणि मित्रांनो, याचा एक लिटर म्हणजे जसं एक पंपसाठी याचा पंचवीस मिलीचाच डोस असतो, याचा जास्त डोस घ्यायची गरज नाही. या ऑक्झॅलिसमध्ये एक पाऊच असते, ते पाऊच जे असते त्या पाऊचचे बरोबर दहा पंप बनत असतात. अशा प्रकारे ऑक्झॅलिस किंवा अपाची येत असते. आता आपण दुसरा घटक पाहूया. हे प्रोड्युन्स आहे गोदरेज कंपनीचं. तर या प्रोड्युन्समध्ये बघा, या प्रोड्युन्समध्ये जे आहे ते पायरीफॉक्झिफेन दहा टक्के आणि बायफेन्थ्रीन दहा टक्के, म्हणजेच हे जे विनाश सुपरमध्ये जे हे बायफेन्थ्रीन आहे तर हाच घटक याच्यामध्ये सुद्धा दिलेला आहे. तर हे जे बायफेन्थ्रीन आहे ना ते पांढऱ्या माशीसाठी खूप इफेक्टिव्ह आहे आणि पायरोफॉक्झिफेन हे अळीसाठी इफेक्टिव्ह आहे. आणि दोघांचं जेव्हा कॉम्बिनेशन मिळते तर काही प्रमाणात मावा तुडतुडासुद्धा कव्हर होत असतो. आणि याचे रिझल्ट एवढे जलद आहे की फवारणीच्या अगदी वीस पंचवीस मिनिटातच सर्व मावे तुडतुडे पानाला चिकटलेले दिसतात आणि मरून पूर्ण उलटे होऊन असतात. अशा प्रकारे याचे रिझल्ट आहे. तर याचा एका पंपाला फक्त तीस मिलीचाच डोस असतो. अशा प्रकारे ह्या अर्ध्या लिटरच्या पॅकचे जे आहे ना ते सोळा ते पंधरा पंप बनू शकतात. आणि मित्रांनो, हे अर्धा लिटरचं एक पॅक आहे आपल्याकडे परत बेस्ट ॲग्रीचं रॉनफिन. तर रॉनफिनचं काम बघूया आपण. तर रॉनफिनमध्ये पायरीफॉक्झिफेन, जे पायरीफॉक्झिफेन याच्यात दिलेलं आहे ना दहा टक्के, तेच याच्यामध्ये आठ टक्के आहे. तर आठ टक्के पायरीफॉक्झिफेन म्हणजेच अळीचं काम झालं आपलं. त्याच्यानंतर डायनेटोफ्युरॉन. डायनेटोफ्युरॉन जे धानाच्या शेतीवाले वापरतात तेच cotton ला सुद्धा जमू शकते. तर हे थ्रिप्ससाठी म्हणजेच मावा तुडतुड्यांसाठी डाय डायनेटोफ्युरॉन पाच टक्के याच्यात दिलेलं आहे. आणि डायनेटोफ्युरॉन पाच टक्के असल्यावर त्याच्यासोबतच परत डायफेनथ्युरॉन आहे अठरा टक्के एस सी फॉर्म्युलेशन आहे मित्रांनो. तर डायफेनथ्युरॉन जे आहे ते काय काम करते की टोटल पांढरी माशी जी आहे ती पूर्णपणे क्लिअर करते आणि डायफेनथ्युरॉन काही प्रमाणात अळीसुद्धा मारू शकते. तर याचं जे काम आहे ते अळीला लखवाग्रस्त करून त्याच्या न्यूरोसिस्टमवर मारा करून त्याला संपवण्याचं काम करते हे. तर अशा प्रकारे हे डायफेनथ्युरॉन काम करत असते. तीनही घटक याच्यात असल्याने याच्यामध्ये आणखी वेगळं कोणतं कीटकनाशक टाकायची आवश्यकता नाही. फक्त यासोबत तुम्ही बुरशीनाशके किंवा इतर कोणते तुमचे वाढीचे संयुगे जे आहेत म्हणजे जसे बायोस्टिम्युलंट ज्याला म्हणतो ते आपण टाकू शकतो. आणि तसंच अलीकडे हे ऊसासाठी असते गन्नो, म्हणजे जसं पोलीस माहीत आहे तुम्हाला, पोलीसचं नाव घेतल्यावर तुमच्या लक्षात येईल कदाचित. तर हे गन्नो जे आहे हे गन्नो याच्यामध्ये आपण पाहू शकता फिप्रोनिल चाळीस टक्के आणि इमिडाक्लोप्रेट चाळीस टक्के. तर हे आजकाल पराठीवर खूप मारून राहिले लोक, कारण याचे रिझल्ट खूप छान येत आहे. तर याच्यामध्ये फिप्रोनिल असल्यामुळे याच्यातसुद्धा अळीचं काही वेगळं टाकण्याची आवश्यकता नाही. तर फिप्रोनिल काय करतं की फिप्रोनिल अळीसुद्धा मारते आणि पांढरी माशीसुद्धा. तर त्याच्यामुळेच याच्यामध्ये इमिडाक्लोप्रेट जे आहे ते थ्रिप्सचा अटॅक म्हणजेच मावा तुडतुडा हे सगळं साफ करते. त्याच्यामुळेच काय होते, पराठीला नरमपणा आणि हिरवेगारपणा लवकर येत असतो. कारण हिरवेगारपणा नसणे म्हणजेच पराठीचं रस शोषण किडीमुळे जो तिचा जो रस आहे किंवा तिने तयार केलेले अन्न जे आहे ते झाडाला अपुरे पडते. कीटक शोषत असतात हे रस आणि त्यामुळेच आपली पराठी थोडी भोरट आली म्हणतो आपण किंवा पिंगट आली म्हणतो. तर हे कारणे घडू शकतात. तर अशा प्रकारे याच्यापैकी कोणतंही एक औषध मारलं तरी या महिन्यामध्ये तुम्हाला रिझल्ट भेटून जाईल. आणि अशा प्रकारे ही माहिती होती मित्रांनो. जर या व्हिडिओमधली माहिती आवडली तर तुम्ही पण हे यापैकी कोणतंही एक औषध घेऊन फवारणी करू शकता, तुम्हाला नक्की रिझल्ट मिळेल आणि बऱ्यापैकी छान रिझल्ट मिळेल. तर अशा प्रकारे या व्हिडिओत माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, आपल्या मित्रांपर्यंत पण माहिती पोहोचू द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक जरूर करा. तर ठीक आहे मित्रांनो, भेटूया अशाच माहितीपूर्ण नवीन व्हिडिओमध्ये. सध्या तुरींची फवारणी चालू होणार आहे, तर तुरीसाठी पण एक फवारणी आपण पुढच्या व्हिडिओत सांगणार आहोत. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, नमस्कार, धन्यवाद.